नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की या सर्व योजनेचे पैसे एकतीस मार्च दोन हजार दोन हजार पंचवीस पूर्वी म्हणजे येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आता मित्रांनो, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी म्हणजे येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये कोणकोणत्या योजनेचे पैसे जमा होणार आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार आहेत, हेक्टरी किती रुपये जमा होणार आहेत, या संपूर्ण अनुदानाचं वाटप हे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, हे संपूर्ण अपडेट पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी राज्यातील जे काही शेतकऱ्यांचे थकीत शासनाकडे पैसे आहेत, हे संपूर्ण पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. याच्यामध्ये पहिली योजना आहे अतिवृष्टी नुकसान भरपाई. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सहासष्ट लाख पेक्षा जास्त शेतकऱ्यांना जवळपास दोन हजार चोवीस मध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाने मंजूर केली होती आणि साडेसहा हजार कोटीपेक्षा जास्त निधी मंजूर केला होता. आणि केवायसी सुद्धा याद्या जिल्हास्तरीय किंवा तालुका स्तर किंवा तहसील स्तराच्या माध्यमातून जाहीर करण्यात आल्या होत्या आणि व्हीके नंबर घेऊन शेतकऱ्यांनी आपली केवायसी केली होती आणि केवायसी केली तरी अद्यापही अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये झालं नसल्यामुळे शेतकऱ्यांना वाटत आहे की आता अतिवृष्टी नुकसान भरपाई आमच्या खात्यामध्ये येणार नाही की काय. परंतु त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की ज्या ज्या शेतकऱ्यांनी अद्यापर्यंत केवायसी केलेली आहे परंतु अद्यापर्यंत त्यांच्या खात्यामध्ये ही नुकसान भरपाई जर आली नसेल तर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वीच म्हणजे या पंधरा दिवसामध्ये या सगळ्या निधीचं वितरण होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर ज्या काही शेतकऱ्यांच्या डीबीटी योजना आहेत, डीबीटी योजनेचे जे काही अनुदानाचे पैसे थकीत आहेत हे सर्व अनुदानाचे थकीत पैसे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वीच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. याचबरोबर पुढचा अपडेट आहे ते म्हणजे आपलं सगळ्यात महत्वाचं म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्या संदर्भातलं, कारण की नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत राज्यातील मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आहेत. त्यामुळे नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी प्रतीक्षित असलेल्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. आणि हा नमो शेतकरीचा सहावा हप्ता हा याच महिन्यामध्ये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचा अद्यापर्यंत कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आलेलं नसेल तर त्याही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वीच जमा केलं जाणार आहे. कारण की मोठ्या प्रमाणामध्ये आपण जर पाहिलं तर सामायिक खातेदार शेतकरी असतील, याचबरोबर काही वैयक्तिक खातेदार शेतकऱ्यांनी आपले जे काही डॉक्युमेंट शेतकऱ्यांनी कृषी सहाय्यकाकडे द्यायला सांगितली होती ती न दिल्यामुळे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान यायला उशीर झाला. त्यामुळे दोन हजार तेवीस मध्ये जे काही शासनाने कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मंजूर केलं होतं, परंतु अद्यापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेलं नसेल तर एकतीस मार्च पूर्वीच हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये येणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर ज्या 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 शेतकऱ्यांचे इतर शेतीचे अनुदान राहिलेले असतील तर हे एकतीस मार्च पूर्वीच म्हणजे या या आर्थिक वर्षामध्येच एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वीच म्हणजे या पंधरा दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट शेतकऱ्यांसाठी आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर पीएम किसानचे थकीत हप्ते सुद्धा ज्या ज्या शेतकऱ्यांचे पीएम किसानचे थकीत हप्ते आहेत म्हणजे जवळपास कोणाला सतरावा हप्ता भेटला नाही, कोणाला अठरावा भेटला नाही, कोणाला एकविसावा भेटला नाही किंवा कोणाला मागील भरपूर पैसे पीएम किसानचे पेंडिंग आहेत आणि नमो शेतकरी नमो शेतकरी सुद्धा शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये हप्ते पेंडिंग आहेत. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांचे असे हप्ते पेंडिंग असतील त्यांना संपूर्ण पैसे या एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वीच त्या शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. त्यामुळे ही सुद्धा <clears throat> शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. याचबरोबर आपण जर आपण जर पाहिलं तर राज्य सरकारच्या माध्यमातून सततच्या पावसात सुद्धा अनुदान जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मंजूर केलं होतं आणि सततच्या पावसाच्या अनुदानाची शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये केवायसी केली, परंतु केवायसी करून देखील सुद्धा अद्यापर्यंत त्या शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये निधीचं वितरण न झाल्यामुळे शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे. परंतु एकतीस मार्च पूर्वीच या सततच्या पावसाचं अनुदान देखील सुद्धा पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. त्यामुळे ही सुद्धा शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आपण जर पाहिलं तर एकवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालणार आहे आणि या अर्थसंकल्पी मला तरी वाटतं अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर म्हणजे बावीस मार्च दोन हजार पंचवीस पासून या सर्व निधीचं वितरण होईल आणि एकतीस मार्च पूर्वीच्या निधीचं संपूर्ण वितरण होणार असल्याची माहिती सुद्धा कृषी विभागाने ऑलरेडी दिलेली दिलेलीच आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यात महत्वाचं म्हणजे या सगळ्या आंदोलन संदर्भातले एक अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तुमचे जर काही प्रश्न असतील तर खाली कमेंट्स मध्ये नक्की लिहा, तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करूया. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.